कृषी मंत्री जवळचा आहे सांगून ऊसतोडणी यंत्रणात यंत्र असतं त्यात अनुदान मिळवून देतो म्हणून भरपूर शेतकऱ्यांची फसवणूक केली. ते शेतकरी अजित पवारांना भेटायला गेले तर मला विचारून वाल्मिक कराडला पैसे दिले का, अशा प्रकारचं अजित पवारांनी वक्तव्य केलं.
तब्बल 150चा आकडा आहे.
परंतु वाल्मिक कराडने 140 शेतकऱ्यांना फसवलं सर, ऊसतोडणी यंत्र घेऊन देतो म्हणून.
असं आहे की SITचा अर्थच असा की घडलेल्या गुन्ह्याच्या निमित्ताने सगळं खणणं, खोदणं. आणि तुम्हालाही मी विनंती करेन की एवढ्या मोठ्या विषयामध्ये वारंवार प्रेस ब्रिफिंग हे डिपार्टमेंटकडून होत नसतं, याचं कारण त्याची काही गुप्तता पडायला लागते. आता तुम्हाला दिसतंय की ना की आता आज वाल्मिक कराड यांचा शस्त्र परवाना रद्द झाला, त्याच्या आधी सगळ्यांना मोका लागला. तर हे जसं कसं आहे की कुठलीही ॲक्शन घेताना ती वेल प्रूफ करावी लागते. न्यायालय आहेतच, अन्याय झाला आणि लगेच तुमची ॲक्शन जर खारिज झाली तर पोलीस दलाचं, प्रशासनाचं मनोबल ढासळतं. आणि त्यामुळे माननीय देवेंद्रजींनी जे म्हटलं आहे ते तसं ते खरं करतात की मी कोणालाही सोडणार नाही.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नाही नैतिकतेच्या
पण धनंजय देशमुख असं म्हणतात की मला चौकशीलाही बोलवलं नाही, आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही.
हां,
आधारावरती.
धनंजय देशमुख जे आहेत ते आज त्यांनी शोले स्टाईल आंदोलन केलं आणि म्हणलं की आम्हाला चौकशीलाही बोलवलं नाही, आम्हाला विचारलंही नाही, आम्ही केलेल्या आरोपाबद्दल काही चौकशी.
यापूर्वी
तपासामध्ये नेमकं एक काय म्हणतात त्याला मुवमेंट ठरते ती काय मला माहीत नाही. आणि त्यात त्यांनी त्यांना बोलवलं आहे नाही बोलवलं आहे असंही कळतं आहे की त्यांना थोडंसं म्हणजे माहीत नाही मला, म्हणून म्हटलं की काहीच बोलायला नको. तपास यंत्रणेला त्यांचं काम करू द्यावं. हां,
या सगळ्या पार्श्वभूमीवरती नैतिकतेच्या आधारावरती धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नाही. यापूर्वी अनिल देशमुख असतील, संजय राठोड असतील यांचा राजीनामा घेतला होता, मात्र त्यांचा राजीनामा घेतला का नाही जात?
माननीय देवेंद्रजी हे 14 पासून महाराष्ट्राच्या राजकारणाचं नेतृत्व करतात. जरी मध्ये सरकार नाही गेलं, सरकार गेलं तरी ते विरोधी पक्ष नेता होते, सरकार आलं उपमुख्यमंत्री होते, हेवी मेजॉरिटी BJPची आली तर महायुतीचं सरकार पण ते मुख्यमंत्री झाले. या सगळ्या काळातला अनुभव असा आहे की ते कुठलाही विषय हा एका निष्कर्षापर्यंत येईपर्यंत निर्णय करत नाहीत, पण निष्कर्षापर्यंत आल्यानंतर सोडत पण नाही.
दादा, अभिनव एज्युकेशनची संस्थेची बँक ऑफ बडोदाकडे 20 कोटीची थकबाकी होती, तर त्यांनी 134
दादा, या दादा दादा दादा.
विद्यार्थ्यांना बाहेर काढले.
कोटींची त्यांची जागा जप्त केली, सील केली, विद्यार्थ्यांना बाहेर काढलेले.
मी पहिलं तर यांचं अभिनंदन करतो की शहरात घडणाऱ्या इतक्या बारीक बारीक विषयांची पण यांना माहिती आहे. अभिनव नावाची जी शिक्षण संस्था आहे तर त्यांनी बँक ऑफ बडोदातून लोन घेतलं होतं संस्थेच्या विकासासाठी, ते थकलं आणि थकल्यानंतर बँक जे करते ते त्यांनी केलं आहे की त्यांनी त्याची जप्ती केलेली आहे. <clears throat> शिक्षण मंत्री म्हणून मी एवढंच सांगेन, विद्यार्थ्यांचं नुकसान आम्ही होऊ देणार नाही. <clears throat> संस्थेने थोडीफार अमाऊंट भरण्याची तयारी दर्शवली आहे की जेणेकरून जप्ती तात्पुरती स्थगित करता येईल. यात नाही यश मिळालं तर आम्ही ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना या वर्षीपुरतं अन्य महाविद्यालयामधून परीक्षा द्यायला लावू आणि पुढच्या वर्षी त्यांची अन्य कॉलेजेसमध्ये ॲडमिशनची व्यवस्था करू. विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. खूपच मोठा विषय आहे आणि यातून शिक्षण संस्थांमध्ये काय चालतं हे सगळं ऐरणीवर आलं आहे की तुम्ही कर्ज कशाला काढता, काढलं तर फेडत का नाही, अख्खी प्रॉपर्टी कशी काय मॉर्गेज करता, तुमच्या प्रॉपर्टी का मॉर्गेज करत नाही, सगळे विषय.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना मराठ्यांवर बोलताय आणि जरांगेंवर बोलताय म्हणून धमकीचा फोन आलाय.
आता अशी प्रश्नांची एक मोठी यादी तयार होईल. आता म्हणजे उदाहरण समजा हा प्रश्नाचं उत्तर मी काय देऊ, काय द्यावं असं तुम्हाला वाटतं? तुम्ही जर ह्या साईडला आहे, तुम्ही जर ह्या साईडला आहे, एवढं उत्तर एवढंच देईन, ते चौकशी केली जाईल, बाकी.
दादा.